सोमवारी जिल्हाधिकारी त्यांना अतिरिक्त मॅनफोर्स उपलब्ध करून देत आहेत आणि महाराष्ट्राच्या इतर भागामधून जो मॅनपॉवर दिली पाहिजे त्याच्या संदर्भात आदरणीय उपमुख्यमंत्री महोदयांनी सूचना दिलेल्या आहेत डिपार्टमेंटला. त्या सूचना चीफ इंजिनियरपर्यंत पोहोचलेल्या आहेत. आपल्या जवळचे जे जिल्हे आहेत, कोल्हापूर, सांगली, तर ह्या भागामध्ये सध्या अतिवृष्टी झाल्यामुळे तिथून आपल्याला नेहमी मॅनपॉवर येते, ती या खेपेला उपलब्ध नाही आहे. अधिक दूरच्या भागामधून मॅनपॉवर आणायला लागेल आणि त्याच्यासाठी जे काही 2-3 दिवसाचा कालावधी राहील तेवढ्यामध्ये ती मॅनपॉवरसुद्धा पोहोचेल. सध्या उपलब्ध मॅनपॉवरमध्ये हे सगळं मला 2 ते 3 दिवसामध्ये, बरोबर आहे ना AC साहेब, 2 ते 3 दिवसामध्ये संपूर्ण सगळीकडचा विद्युत पुरवठा करण्याच्या संदर्भातलं आश्वासन हे सुप्रिटेंडेंट इंजिनियरनी दिलं आणि त्यांच्या टीमने दिलेलं आहे. त्याचबरोबर आपण मोठ्या प्रमाणामध्ये झाडं पडल्यानंतर ती कापून बाजूला करण्यामध्ये जरी स्थानिक लोक सहकार्य करत असले तरी त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये अडचणी निर्माण होतात, म्हणून 20 वूड कटर हे ताबडतोब त्यांना उपलब्ध करून दिलेले आहेत आणि ते 20 वूड कटरची ऑर्डर त्यांना सोमवारी प्राप्त होईल. त्याच्यामुळे जलद गतीने त्यांना झाडं दूर करता येतील. त्याच्याचबरोबर त्यांना वाहनंसुद्धा उपलब्ध करून आजच दिली जातील, म्हणजे उद्यापासून ती वाहनंसुद्धा कार्यरत होतील आणि या माध्यमातून लवकरात लवकर ही सगळी कामं होत असताना त्यांचे जे काही इतर प्रश्न आहेत, उदाहरणार्थ त्यांना माडखोलचं जे सब डिव्हिजन आहे ते 2 भागामध्ये, आंबोली स्वतंत्र करायचं आहे आणि माडखोल स्वतंत्र करायचं आहे, तर हा वरिष्ठ पातळीवर निर्णय होईल. वरिष्ठ पातळीवर उपमुख्यमंत्री महोदयांनी आदेश दिले, ती मीटिंग लवकरच होतील. आणि तसंच दोडामार्गमध्ये एक सबस्टेशन करायला लागेल आणि त्याच्यासाठी जी जागा त्यांना लागणार आहे त्याचा प्रस्ताव हा जिल्हाधिकारी महोदयांना ते सोमवारी सादर करतील आणि त्याच्यावर तातडीने निर्णय होईल. आणि त्याच्यामुळे साधारण वझरे, माटणे या भागामध्ये जी शासकीय जमीन आहे तिथं हे सबस्टेशन होईल. वेतेला ग्रामपंचायतीची जमीन आहे, परंतु ग्रामपंचायतीच्या बरोबर उद्या किंवा परवा या संदर्भात बोललं जाईल, कारण त्यांच्याकडे सबस्टेशन होत असलं तरी त्यांना एक सिंधुरत्नमधून कारखानासुद्धा मंजूर केलेला आहे, त्याच्यासाठी सुद्धा त्यांना सबस्टेशनची तरतूद लागणार आहे. त्याच्यामुळे या संदर्भात त्यांच्याशी बोलून त्याची व्यवस्था करण्यात येईल. आणि एक वारंवार वीज पुरवठा खंडित होत आहे आणि त्याच्यामुळे याच्यावर सविस्तर मीटिंग झालेली आहे. या संदर्भात काय काय करायचं याच्या संदर्भात सूचना दिलेल्या आहेत. ज्या ठिकाणी टेम्पररी मेजर्स म्हणून काही लाईन्स टाकायला लागतील तर या लाईनला सुद्धा मान्यता देण्याबाबत जिल्हाधिकारी महोदयांना सूचना दिलेल्या आहेत. आणि त्याच्यामुळे आता 2 तऱ्हेच्या उपाययोजना आहेत. त्याच्यामध्ये एक म्हणजे अतिरिक्त स्टाफ हा सिंधुदुर्ग जिल्ह्याला पाठवण्यात यावा. त्याच्यासाठी आवश्यक ती वाहनं ही मी स्वखर्चाने देण्याचं मान्य केलेलं आहे. त्याच्यामुळे प्रत्येक डिव्हिजनला एक एक वाहन हे MSEBच्या सोबत राहील पावसाळा संपेपर्यंत आणि त्याच्यामुळे थोडंसं जलद गतीने त्यांना आपल्या मॅनपॉवरची मुवमेंट करता येईल.